हॅलो.
राम राम.
राम राम, बोला ना.
अ, आठ दिवसाखाली फोन केला होता मी, वाकुडी hingoli जिल्हा बोलतो, सुभाष पिडके.
हां हां, बोला ना.
ते आपलं बाळापूरचं जे म्हणलं होतं शिक्षकाला विजय कदमला आपण फोन लावला होता.
हां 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 हां, ते तुम्हीच का?
हा, मीच भाऊ ती.
हां, बरं बरं, बोला ना.
तर हा, आम्ही फोन केला होता त्यांना.
हां.
ते आठ दिवसाला म्हणले, आठ दिवस होऊन गेलेत भाऊ.
हां हां.
हा, आठ दिवसाला व्यवहार करतो म्हणजे होऊन गेले. तर ते असे उडवाउडीचे उत्तर द्यायला आठ वर्ष झाली.
तुम्ही त्यांना फोन केला ते काही आठ आठ दिवसामध्ये करतो असं बोललेले का?
हा, आठ दिवसामध्ये ऑर्डर देतो म्हणले. भाऊ आता खरं सांगा, ओपनला जागाच नाही, ऑर्डर कुठून दिली?
अच्छा अच्छा, असा विषय का?
हा, एकदा भाऊ कॉन्टॅक्ट करा त्याला, मी नंबर देतो.
बरं, नाव काय बोललेलं त्याचं तुम्ही?
अं, विजय कदम.
विजय कदम, बरं.
मी एक मिनिट नंबर देतो. विजय कदम प्राध्यापक.
हं, हं.
चौरे एकवीस.
पंच्याहत्तर एकोणपन्नास ना?
हो. ते प्रवीण जाधव विद्यार्थ्याचं नाव आहे, पैसे घेतलेले.
अं, एक मिनिट हा, मला नाव हे घेऊन दे जरा. कसं नाव लक्षामध्ये पाहिजे ना.
हा हा, नाव लिहून घ्या.
प्रवीण
जाधव मुडाणा.
प्रवीण जाधव ना?
हो हो.
किती घेतले?
विद्यार्थी हा, सतरा लाख घेतले त्यानं.
सतरा लाख ना? हा, आणि त्याचं नाव प्राध्यापक?
अं, विजय कदम.
विजय कदम.
हो.
आठ दिवसापूर्वी तर काय बोललेले, आठ दिवसामध्ये हे करतोय का?
हा, देतो म्हणले होते, पण आठ दिवस होऊन गेली, त्यानं काय अजून काही हे केलं नाही.
चालेल चालेल, बोलतो मी. हा.
हो, बोला बाबा.
आपण ज्या मोबाईल नंबरवर संपर्क करू इच्छिता तो सध्या व्यस्त आहे. कृपया काही वेळानं डायल करा. जिस नंबर पर आप संपर्क करना चाहते हैं वो अभी व्यस्त है.
हॅलो.
हा भाऊ.
त्याला मी कॉल लावण्याचा प्रयत्न केला, त्याने माझा नंबर ब्लॉकमध्ये टाकलाय.
अच्छा अच्छा अच्छा, ब्लॉक मध्ये टाकला का?
ब्लॉकमध्ये टाकलाय त्याने, व्यस्तच दाखवतोय.
अं, हा ना हा ना, मग भाऊ एका
मला सांगा, प्रॉपर कुठले तुम्ही?
प्रॉपर मी कळमनुरी तालुका आहे ना.
जिल्हा जिल्हा सांग ना मला.
जिल्हा hingoli hingoli.
hingoli जिल्हा. आणि तो प्राध्यापक अ, hingoli चाच आहे ना?
हा, hingoli hingoli जिल्हा कळमनुरी तालुका बाळापूरला.
अच्छा अच्छा, चालेल दादा. मागे मी फोन केला तर आठ दिवसामध्ये करतो असं आश्वासन त्याने दिलं आणि आता माझा नंबर मी लावतोय तो ब्लॉकला टाकलाय.
हा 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 ना, ब्लॉकला टाकला तर भाऊ दुसऱ्या नंबरवरून आपण ट्राय करू शकतो.
हो हो ठीक आहे. मी काय बोलतो आता ऐकून घ्या.
हा हा बोला.
त्याला तो आठ दिवस बोलला बरोबर. आपण आठ दिवसाची त्याला सवलत दिली बरोबर.
हो हो बरोबर आहे.
वरून त्याने आपला नंबर ब्लॉकला टाकला. आता त्याला ना समोरासमोर ते आपल्या ऑफिसलाच बोलून घ्यायला लागेल, hingoli ऑफिसला.
हा मग तसं करू ना भाऊ, काय हरकत नाही.
हम्म हम्म. तुम तुम्ही त्याला डायरेक्ट कॅश दिले का सतरा लाख रुपये?
कॅश दिली भाऊ, कॅश. माणसं हात समोर हात, आपली आई आहे, बहीण आहे, घरी स्वतः सगळ्यासमोर कॅश दिली, कॅश.
हे असंच असतात दादा. मला आता तुम्हाला तुमचं शिक्षण झाला तर तुम्हीच नाही म्हणजे असे ना भरपूर भरपूर लोक म्हणजे आहेत ना जे त्यांचा निर्णय मी घेणार, पण भरपूर लोक आहेत असे दररोजच्या हजारो कंप्लेंट असतात.
हो ना. नाही नाही भाऊ, हो.
अय, कुणाला कोण कशामध्ये येड्यात काढत असते, म्हणजे अशा फसवणुका चालू असतात.
हो भाऊ, ते मला कळालं, लक्षात आलं, आपली चूक आपण अं, हे केली, कबूल केली.
असं
आता काय, हा
बोला बोला, काय बोलताय?
आता काहीतरी त्याच्यावर तोडगा भाऊ आता तुम्हालाच काढावं लागते बरं, कारण आप आता बरेच दिवसाची इकडे चर्चा आहे. आता सचिन भाऊ तुम्ही जाऊन बघतो आम्ही बुवा लोकांना मदत केलेली, हे केली, ते केलेली. आमचा आम्हाला शेवटी पर्याय तुमचाच आहे, दुसरा कोणताच नाही.
चालेल ना चालेल, तुम्हाला पण आपण मदत करू. आता मागे कसं झालं, आता परत ते त्याच्याकडं काही इतके प- पैसे नसेल, त्याचा पण घरचा परपंच आहे, आपण त्याचं सुखदुःख समजून घेतलं.
हो
त्याला आठ दिवस तो त्याच्या स्वतःने त- तोंडाने तुमच्या तोंडाने बोलला बरोबर, आठ दिवसाची सवलत द्या म्हणून.
हो भाऊ, हो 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 हो
आणि आता नंबर ब्लॉकला टाकला म्हणजे समजून घ्या ना तुम्ही.
हो बरोबर आहे.
हम्म हम्म. काय हरकत नाही दादा.
हम्म हम्म हम्म.
त्याला आपण.
कमवायला पण काय आहे की नाही विचार करा ना.
काहीच नाही भाऊ, बहीण आता आंधळी झाली, मेवना आंधळा व्हायला परेशान आहे, तर त्यानं सोडून दिलं. तुम्ही काय करायचं ते करा म्हणाले आता.
अच्छा, तर त्या माणसाला काही माणुसकी आहे का नाही आणखी?
नाही.
माणुसकी नावाची काही चीज आहे का नाही असं बोललो मी.
अं, काय माहित आता भाऊ, सांगा ना तुम्हीच आता.
आता मला सांगा, पाच, दहा, वीस, तीस हजार रुपये बाबा ठीक आहे. सतरा लाख रुपये त्यांनी घेतले, वरनं बोलतोय घेतले तर घेतले, याचं त्याचं नाव ढकलतोय आणि तुम्ही बोलताय त्याच्याकडे तुम्ही डायरेक्ट कॅश दिली.
ठीक आहे.
म्हणजे विचार करा ना तो माणूस कुठल्या पद्धतीचा असेल.
हो ना, लाख सव्वा लाख रुपये पगार आहे भाऊ, प्राध्यापक आहे ते.
हां, मग?
आणि फ्लॅट बांधला त्यानं मोठा तीन मजली.
आपल्याला त्यांच्या म्हणजे पदवीशी काही घेणं-देणं नाही. पण म्हणजे आता अ, तसं बघितलं तर ते शिक्षकाच्याच याच्यामध्ये आले ना, प्राध्यापक बोलले तर.
हम्म. हा, शिक्षक शिक्षक आहे ते.
तर विचार करा ना आता शिक्षक म्हणजे मुलांना चांगलं ज्ञान देतात. आ
हा, आणि विद्यार्थ्याचे पैसे खातात का हो? हम्म.
हां, मग विचार करा ना तुम्ही.
हम्म, लय धोका झाला भाऊ, काय करता भाऊ.
हं, हं. चालेल मी भाऊंसोबत बोलतोय आणि तुम्हाला फोन करतोय हं.
हम्म. हो भाऊ, कोशिश करा एवढी हा प्लीज भाऊ, आपण कुठे बी येतो, तुम्ही बोलाल तिकडे आम्ही.
चालेल, चालेल. मी तुम्हाला फोन करतो ना, जसं भाऊंसोबत बोलणं झालं ना, मी लगेच तुमच्यासोबत कॉन्टॅक्ट करतोय हां.
ठीक आहे, ठीक आहे भाऊ, ठीक. ओके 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 भाऊ.
हं, चालेल.